Bhokardan तालुक्यातील दानापूर येथील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेत पंचवीस जानेवारी रोजी सायंकाळी सात वाजता स्नेहसंमेलन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमामध्ये पहिली ते सातवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी विविध देशभक्तीपर गीते, लावण्या तसेच विविध गाण्यावर आपापले परफॉर्मन्स दाखवून प्रेक्षकांची दाद मिळवली व वाहवा मिळविली. हे कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी गावकरी तसेच शालेय समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य, ग्रामपंचायत सदस्य यांनी मोठ्या प्रमाणात सहकार्य केले आहे. हे कार्यक्रमाचे आयोजन सायंकाळी असल्याकारणाने मोठ्या प्रमाणात प्रेक्षकांची उपस्थिती लाभली होती. हे कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापक Ram Kulkarni, Bharti sir, Lokhande sir, Dandge sir, Shaikh madam, Shinde madam यांनी हे कार्यक्रम आयोजनसाठी मोठे प्रयत्न केले आहे.
बच्चे कंपनी येतं.
पूछा हजारों से, सबसे प्यारा कौन है? पापा, मेरे पापा, पापा, मेरे पापा, पापा,
जिल्हा परिषद शाळेमध्ये प्रत्यक्ष चांद उतरलेले आहेत.
छोटा बच्चा जान के ना कोई आग दिखाना रे. अकल का कच्चा समझ के हमको ना समझाना रे.
किशन भैया, किशन भैया, मेरे आम की गुठली गिर गई.
आम खा गुठली ना देख, आगे चल पीछे ना देख. आम खा गुठली ना देख, आगे चल पीछे ना देख, सीधा सीधा चल वरना पाँव में फंस जाएगी रेत. फिर क्या करेगी घर जब जाके मारे मारा रे. चुप क्यों हो गए, बोलो ना. सुन रे छोटू, सुन रे भैया, माँ होती ममता की नदिया, माँ की हमको खुद भी रोए, खाना दे बढ़िया दे बढ़िया, माँ दे बच्चा बच्चा ध्यान देना, कोई आँख दिखाना रे. अकल का बच्चा समझ ना हमको समझाना रे.
बाअदब बाअदब थाम लो दिल को सब, ये ज़मीं चूम कर सब कहो झूम कर. ऐ वतन ऐ वतन जान जा जान मन, ये समा ये बहार, दिल फिदा जान निसार. ऐ वतन ऐ वतन जान जा जान मन, ये समा ये बहार, दिल फिदा जान निसार. जलवा तेरा जलवा. तौबा.